जालना शहरातील नवीन मोंढ्याच्या मागे आनंदनगर येथे विद्युत करंट लागून म्हशीचा मृत्यू, दोन लाखाची नुकसान तात्काळ महावितरणने देण्याची पशुपालकाची मागणी. जालना शहरातील नवीन मोंढा भागाच्या पाठीमागे असलेल्या आनंदनगर या परिसरामध्ये सर्वे क्रमांक एकशे शहाण्णव बटे दोन मध्ये एका विद्युत खांबाला विद्युत पुरवठा करणारी चिमणी तुटून तार खांबाला स्पर्श झाल्याने विद्युत खांबामध्ये करंट आले आणि ते करंट म्हशीला लागल्याने जाफरी जातीची काळी रंगाची सहा वर्षाची व आठ महिन्याची गाभण असलेली म्हैस जागीच ठार झाल्याची घटना काल सायंकाळी साडेपाच वाजेच्या सुमारास घडली. यामुळे पशुपालकाचे तब्बल दोन लाख रुपयाचे नुकसान झाले असून महावितरण कंपनीने किंवा संबंधित विभागाने तात्काळ पंचनामा करून नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी पशुपालक परमेश्वर शंकरराव वैद्य, राहणार नवीन मोंढ्याच्या पाठीमागे आनंदनगर, जालना यांनी केली आहे.